नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2024 साठी सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला बँड्समन जिल्हा पोलीस भरती 2023 मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे जे प्रश्न आहेत हे पूर्ण प्रश्न लेखी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत आणि हे महत्त्वाचे 25 प्रश्न असणार आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज आणि त्यांच्या PDF उपलब्ध होत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, शल्यचिकित्सा ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे किंवा निगडित आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर हे कॉमेंट करून द्यायचं आहे. पहा, शल्यचिकित्सा ही जी संज्ञा आहे किंवा हे जे नाव आहे हे कोणत्या व्यवसायाशी संबंधित आहे? तर मित्रांनो हे आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित आहे. पहा शल्यचिकित्सा, पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, ज्ञानबाची मेख या शब्दबंधाचा नेमका अर्थ काय आहे? पहा, ज्ञानबाची लेख हा जो शब्दबंध आहे त्याचा योग्य अर्थ काय होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर अनाकलनीय व गूढतापूर्ण गोष्ट, म्हणजे एक प्रकारे आपण त्याला काय म्हणू शकतो तर एखादं सिक्रेट असं त्याला आपण म्हणू शकतो. म्हणजेच पहा ज्ञानबाची मेख, पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा या म्हणीला समानार्थाची म्हण कोणती आहे? पहा, पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा या अर्थाची समान असणारी म्हण कोणती आहे किंवा या म्हणीला समान अर्थाची म्हण कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर आवळा देऊन कोहळा काढणे, म्हणजेच पहा पै दक्षिणा आणि लक्ष प्रदक्षिणा यालाही समान अर्थाची म्हण आहे. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीच्या आपल्याला जर 200 पेक्षा जास्त म्हणी पाहायच्या असतील तर त्या म्हणींचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी आपण 200 पेक्षा जास्त परीक्षेला येणाऱ्या म्हणी आणि त्यांचे अर्थ घेतलेले आहेत, तो व्हिडिओ देखील पाहून घ्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने ऑलिम्पिक पदक प्राप्त केलेले नाही? पहा, ऑलिम्पिक पदक प्राप्त न केलेला खेळाडू कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, सानिया मिर्झा. यामध्ये पहा PV Sindhu, Saina Nehwal आणि कर्णम मल्लेश्वरी या तीनही खेळाडूंनी ऑलिम्पिक पदक प्राप्त केलेलं आहे, पण सानिया मिर्झाने अद्यापही केलेलं नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5वा आहे, खालीलपैकी कशाचा समावेश समाज माध्यमांमध्ये होत नाही? पहा, समाज माध्यम म्हणजे एक प्रकारे आपल्याला प्रश्न विचारलाय की सोशल मीडिया, खालीलपैकी असं कोणतं आहे ऑप्शन की ते सोशल मीडियामध्ये येत नाही. तर यामध्ये मित्रांनो आपण पाहू शकता फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, मोनोग्राम माहीत नाही आणि ट्विटर आहे. म्हणजेच मोनोग्राम हे जे आहे हे समाज माध्यमामध्ये येत नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. ट्विटरवरती अजून एक प्रश्न विचारला जातो की सध्याची ट्विटर जे आहे हे कोणाच्या मालकीमध्ये आहे? तर इलॉन मस्क यांच्या मालकीचा आहे सध्या ट्विटर. यावरती ट्विटरलाच अजून एक प्रश्न असा येऊ शकतो की ट्विटरचं नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे. पहिल्यांदा ट्विटर होतं, आता आहे पहा यक्स. ऑप्शन क्रमांक 3 मोनोग्राम हे जे आहे हे सोशल मीडियामध्ये येत नाही. प्रश्न क्रमांक 6 आहे, गोल्ड कॉस्ट या ठिकाणी एप्रिल 2022 मध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा पार पडल्या. बर्मिंगहॅम हे जे ठिकाण आहे हे कोणत्या देशामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर इंग्लंड या देशामध्ये आहे पहा बर्मिंगहॅम. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले आहे? मित्रांनो हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला 3 ते 4 वेळा विचारण्यात आलेला आहे पहा 2023च्या भरतीमध्ये, कारण हा प्रश्न आपल्याला नागपूर भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता आणि हाच प्रश्न 2018च्या भरतीमध्ये आपल्याला 16 वेळा विचारण्यात आलेला होता. हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर ते ओळखलं जातं पहा महात्मा ज्योतिबा फुले यांना. पण त्यांना असं कोणी संबोधलं होतं असा हा प्रश्न आहे. तर त्यांना सयाजीराव गायकवाड महाराज जे आहेत यांनी संबोधलं होतं पहा हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, जागतिक चिमणी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? जागतिक चिमणी दिवस दिनविशेषवरती महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, आणि दिनविशेष जे आहेत जागतिक आणि राष्ट्रीय हे आपल्याला नेहमीच विचारले जातात, त्यामुळे आपल्याला सर्व जे काही वर्षभराचे जागतिक आणि वर्षभराचे राष्ट्रीय दिनविशेष आहेत या दोघांच्याही लिंक आणि PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर जागतिक चिमणी दिवस हा जो आहे हा ऑप्शन क्रमांक 1 20 मार्च या दिवशी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक खालीलपैकी कोणते आहे? पहा एकक म्हणजे या प्रकारे लक्षात ठेवा युनिट, आवाज मोजण्याचं युनिट कोणतं आहे किंवा आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक कोणतं आहे, तर ते मोजलं जातं पहा आवाज डेसिबलमध्ये. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतामध्ये पाळला जातो? पोलीस स्मृती दिन पहा, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस हा जो आहे हा भारतामध्ये आपल्या पाळला जातो? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला येणं गरजेचं आहे कारण पोलीस डिपार्टमेंटवरती सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर पोलीस स्मृती दिन हा जो आहे हा 21 ऑक्टोबर या दिवशी पाळला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 11 आहे, LPG. पहा, LPG गॅसचे प्रमुख दोन घटक कोणते आहेत? म्हणजे LPG जो गॅस आहे हा प्रमुख कोणत्या दोन घटकापासून बनतो आणि ते घटक कोणकोणते आहेत? तर यामध्ये कोणते कोणते घटक वापरले जाते? प्रोपेन आणि ब्युटेन. पहा, प्रोपेन आणि ब्युटेन यांचं घटक जे आहेत हे दोन महत्त्वाचे घटक असतात की ज्यापासून आपल्याला LPG gas मिळतो. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला पहा आरोग्य भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. हाच प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. हाच प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. म्हणजे हा जो प्रश्न आहे मित्रांनो हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि फक्त आणि फक्त सरळ सेवाच नाही तर हा प्रश्न आपल्याला याच्यामध्ये सुद्धा SSC GD मध्ये सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकास ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? पहा, म्हणजे ऑप्शनमध्ये जे 4 दिले आहेत त्यापैकी 3 लोकांना मिळालेला आहे, पण असा चौथा कोणता आहे की त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला नाही? तर ते आहेत पहा लक्ष्मीकांत देशमुख. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर लक्ष्मीकांत देशमुख यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही. मिळाला आहे कोणाकोणाला? भालचंद्र नेमाडे यांना, विष्णू वामन शिरवाडकर यांना आणि गोवी करंदीकर यांना, तिघांनाही ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे, पण लक्ष्मीकांत देशमुख यांना मिळालेला नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, राज्यसभेचे सभासद होण्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी किती वर्ष असणे गरजेचं आहे? पहा, कशाचं? राज्यसभा याचं सभासद व्हायचं असेल तर कमीत कमी वयाची किती वर्ष आवश्यक पूर्ण असणं गरजेचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर कमीत कमी 30 वर्ष. पहा, कमीत कमी 30 वर्ष वय असणं गरजेचं आहे, त्यानंतरच आपण राज्यसभेचे सभासद होण्यासाठी पात्र होतो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी हिंदी महासागरातील प्रवाळ बेटाचं उदाहरण म्हणून कोणते बेट सांगता येईल? पहा, प्रवाळ बेटाचं कशामधील? हिंदी महासागरामधील प्रवाळ बेटाचं उदाहरण कोणतं आहे? तर हे जे आहे यालाच मालदीव असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2018 मध्ये विचारण्यात आला होता. पहा, जवळपास 4 वेळा. 2019ला म्हणजे 2021ला विचारण्यात आला होता पहा 2 वेळा, आणि हा प्रश्न आपल्याला 2023ला सुद्धा विचारण्यात आला होता पहा 1 वेळा. म्हणजे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. मालदीव आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले आहे? पहा, गेटवे ऑफ इंडिया, मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, गेटवे ऑफ इंडिया हे जे आहे भारताचं प्रवेशद्वार म्हटलं जातं, तर हे कोणत्या वर्षी बांधण्यात आलं?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर 1911 या वर्षी बांधण्यात आलं पहा गेटवे ऑफ इंडिया. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? पहा, गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म आपल्याला विचारला आहे की कोणत्या ठिकाणी झालेला आहे. तर गौतम बुद्धांचा जन्म जो आहे हा पर्याय क्रमांक 2 तर लुंबिनी या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला SSC GD मध्ये सुद्धा 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणजे हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. जो काही आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा TCS आणि IBPS pattern येत आहे त्यामध्ये हे अशाच पद्धतीचे काही काही प्रश्न आपल्याला विचारले जातात. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? पहा, जालियनवाला बाग हत्याकांड झाला, कधी झाला? 1919 साली. तर त्या हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी खालीलपैकी असं कोणतं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी इंग्रजांनी त्यांना सर नावाची पदवी दिली होती, पण त्यांनी त्या हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी ती पदवी परत केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर रवींद्रनाथ टागोर यांनी सर नावाची ही जी पदवी आहे त्यांना इंग्रजांनी दिलेली ती निषेधात वापस केली होती, म्हणजेच परत केली होती. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? पहा, महाराष्ट्र राज्याची विधानसभा सदस्य संख्या किती आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला नेहमीच प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. राजनैतिक प्रश्न आहे, पण हा प्रश्न आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्र राज्याची विधानसभा सदस्य संख्या जी आहे ती आहे पहा 288. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आलेला आहे? पहा, भारतीय संविधानाचा स्वीकार लक्षात ठेवा, स्वीकार आणि अंमलबजावणी, अंमलबजावणी, अंमलबजावणी यामध्ये फरक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. भारताचं संविधान कधी स्वीकारण्यात आलं तर 26 नोव्हेंबर 1949. पर्याय क्रमांक 4 लक्षात ठेवा, 26 नोव्हेंबर 1949 रोजी त्याचा स्वीकार करण्यात आला होता आणि 26 जानेवारी 1950 ला ते अंमलबजावणी त्याची करण्यात आली होती. म्हणजेच 26 जानेवारी 1950 हा जो दिवस आहे हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो आणि 26 नोव्हेंबर 1949 हा जो दिवस आहे याला संविधान दिवस म्हणून साजरा केलं जातं, संविधान दिवस. आणि यावरती प्रश्न आपल्याला विचारला होता पहा, LLB जी CET झाली होती, LLB ची CET, तर त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आला होता की संविधान दिवस कधी साजरा केला जातो. तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान दिन साजरा करतात आणि प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 1950 ला. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 20 आहे, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झालेली आहे? पानिपतची तिसरी लढाई, यामध्ये पानिपतच्या मित्रांनो 3 लढाई झाल्या होत्या, त्यापैकी तिसरी जी लढाई आहे ही 1761 या वर्षी झालेली होती. पर्याय क्रमांक 2 आपलं 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरामध्ये आहे? पहा, हिंदी महासागरामध्ये असणारी गर्ता कोणती आहे? यावरती फक्त आणि फक्त आपल्याला आतापर्यंत माझ्या माहितीस्तव फक्त 2 वेळा प्रश्न विचारला होता. तर हिंदी महासागरामधील जी गर्ता आहे ती आहे सुंदा गर्ता. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला 3 प्रश्न विचारले जातात सर्वात मोठे राज्यावरती. तर या ठिकाणी क्षेत्रफळ आहे, तसेच पहा लोकसंख्या असतं. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं काय विचारलं आपल्याला, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य जे आहे ते पर्याय क्रमांक 1 राजस्थान हे जे आहे हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे. कोणतं आहे? राजस्थान. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये जे आहे ते उत्तर प्रदेश हे सर्वात मोठं राज्य आहे. पर्याय क्रमांक 1 राजस्थान आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, राष्ट्रभाषा प्रचार समिती याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे, पण ते कोणाद्वारे स्थापन करण्यात आलं होतं, कोणाच्या प्रेरणेने, तर महात्मा गांधीजींच्या. तर पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. तर वर्ध्यामध्ये आहे पहा राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? यावरती मित्रांनो आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचंय. 2 वेळा हा प्रश्न आपल्याला कोल्हापूर भरतीसाठी विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर देखील आहे पहा कोल्हापूर. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. तर कोल्हापूरमध्ये चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचं केंद्र उभारण्यात आलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध असलेले घारापुरी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? यावर मित्रांनो लक्षात ठेवा, जवळपास 16 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणजे हा प्रश्न एकदम इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. त्रिमूर्ती व इतर ज्या काही बौद्ध लेण्या आहेत त्यांच्यामुळे जगामध्ये प्रसिद्ध असलेलं जे घारापुरी ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर ते येतं पहा पर्याय क्रमांक 4, तर रायगड. कोणत्या? रायगड या जिल्ह्यामध्ये येतं पहा घारापुरी लेण्या. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर घ्यायची असेल तर आपल्याला Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याला जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.